राम राम जवळ बापू.
राम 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 राम.
केव्हा आले?
रात्री आलो. चायला इथे यायचं म्हणजे हीच पंचायत असते नेहमीच. ए, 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 कोण आहे? काय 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 करताय? पाणी का मारताय?
पकड त्याला, पकड पकड पकड.
सोडा हो, सोडा सोडा मला सोडा. काय केलं मी?
पकड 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 बाबा, पकड पकड.
घरोघरी फिरतो तुम्ही तुम्ही फायदा घ्या ना शासनाचा, सरकारचा फायदा घ्या तुम्ही.
उघड्यावर शौचालयाला बसता.
अरे बघा, नाही नाही, आणि
ए बसवा रे त्याला गाडीत, या लवकर.
हॅलो, कुठे आहे? आज पण वेगळ्या ठिकाणी गेलो होतो. हां हां, आज पण पकडून घेतलं. हां, तेच ते रे. येऊन जा लवकर. हो.
Sir, mobile please. Mobile मिळेल का? अरे पिंट्या, मी आज सापडून गेलो रे. हो, तू येऊन जा लवकर.
हा, कोण बोला? जावई बापू. हा, कोणी? आगंदारी मुक्तवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्ये? हा हा, आलो आलोच आलोच आलोच.
काय झालं? अहो, काय झालं?
जावई बापूंना आगंदारी मुक्त पथकवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं आहे.
तरी मी आधीच सांगत होते घरात शौचालय बांधा म्हणून. घरात पैपाहुणे येतात, मुली आता मोठ्या झाल्यात, आता सुनबाई येऊ घातले घरात, पण इथं माझं ऐकतंय कोण? विका आता इज्जत अख्ख्या गावभर.
चुकी झाली साहेब, जावई येते माझी.
मग उघड्यावर रागवणार का? घरी आलेल्या पाहुण्यांची साधी सोय ठेवू शकत नाही तुम्ही. जावाई म्हणता आणि उघड्यावर पाठवता.
अहो माफ करा साहेब, इज्जत जाईल माझी.
उघड्यावर बसताना कुठे गेली ती तुमची इज्जत? कोर्टात भरायचा दंड आता. निघा इथून, निघा. ए, घेऊन जा रे यांना.
जावई बापू थांबावं थोडं.
हे बघा मामा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी शौचालय बांधत नाहीत ना, तोपर्यंत मी तुमच्या घरी पाऊल ठेवणार नाही आणि तुमच्या मुलीलाही पाय ठेवू देणार नाही.
बघितलं मित्रांनो, एका नाजूकशा नात्याला आज एका छोट्याशा गोष्टीमुळे किती मोठा तडा गेला. इज्जतीचे अक्षरशः तार तार उडाले. विचार करा, आज यांच्याकडे जर शौचालय असते तर हा प्रकार घडलाच नसता. केंद्र शासनाने SWACH BHARat ABHIYAN सुरू केले आहे. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे अभियान अत्यंत जोमाने राबवले जात आहे. देशातील सर्व ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या सर्वांना 2017पर्यंत आपले उद्दिष्ट पूर्ण करायचे आहे. त्यासाठी हे सर्वजण अत्यंत कसोशीने कामाला लागले आहेत. त्यांना आपण भरीव योगदान द्यायचे आहे. या योजनेसाठी आपल्याला शहरी आणि ग्रामीण भागासाठी 12,000 रुपयांचं अनुदान मिळतं. हे अनुदान घ्या आणि घरीच शौचालय बांधा. उघड्यावर शौचालय बसल्याने घाण आणि दुर्गंधीचं साम्राज्य तर पसरतंच, पण डेंग्यू आणि मलेरियासारखे आजार देखील घर बसल्या आपल्याकडे येतात. हे सर्व टाळण्यासाठी आपलं गाव, आपला परिसर, आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी आणि शासनाला मदत करण्यासाठी घरी शौचालय बांधा आणि हो, आणि उघड्यावर शौचालय बसणे कृपया थांबवा. शासनाचं हे उद्दिष्ट जर का पूर्ण झालं नाही तर रेशन कार्ड आणि मतदान कार्डासारख्या अत्यंत महत्त्वाच्या सुविधांपासून तुम्ही वंचित राहाल. त्यामुळे आधी शौचालय बांधा आणि मग सर्व काही तर. आणि हो, शौचालयाचा वापर जेथे, आरोग्य संपदा वसे तेथे.